नमस्कार भावांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर तसेच अजय शेठ जाधव यांचा नाग्या. मित्रांनो, नाग्या आज आपल्याला गाराडे मैदानात पलताना दिसणार आहे का, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, नाग्याने आत्ताच जेजुरीचं दर्शन घेतलेलं आहे. त्याच्या पायाला थोडीशी दुखापत होती, त्यामुळे आपल्याला बरेच मैदानात दिसत नव्हता. तर मित्रांनो, त्याच्या आता पायाची दुखापत बरी झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आज मौजे गाराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे आपल्याला नाग्या आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे खूप भारी वाटते. आज नाना देखील नाग्याच्या गाडीवर दिसणार आहेत. पैरा अजूनपर्यंत मला माहिती नाही झाला. पैरा माहिती झाल्यावर मी नक्कीच लगेच व्हिडिओ घेऊन येतोय. पण एवढी मी अपडेट द्यायला आलो की आज विठ्ठलनानांचा नाग्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आज आहे का? तर मित्रांनो नाही, कारण बब्या बुलढाणाला गेलेला आहे, म्हणून आज आपल्याला बब्या दिसणार नाही. असो मित्रांनो, आज नाग्या तर दिसणार आहे आणि नाग्याच्या गाडीवर आपले विठ्ठल नाना बुतकर दिसतील. धन्यवाद मित्रांनो.